तिला न्याय मिळाला होता. आज रात्रभर पाऊस नुसता कोसळतोच आहे. समोरचा माणूसही नीट दिसणार नाही इतका. त्यामुळे हवेत एक प्रकारचा थंड गारवा पसरला होता. चंदर आज घरात एकटाच होता. बायको आणि मुलगा दोघेही परवाच आठ दिवसांसाठी बायकोच्या माहेरी कोल्हापूरला गेले होते. चंदर पोलीस इन्स्पेक्टर असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी त्याच्या बदल्या होत होत्या. सध्या तरी तो ह्या लोणावळ्याजवळच्या गावात बदली होऊन आला होता. हायवेलगतच त्याला राहायला जागाही मिळाली होती. मग काय, बायको आणि मुलासकट तो येथे राहायला आला. आज त्याची जनरल शिफ्ट असल्यामुळे रात्री तरी तो त्याच्या घरीच होता. जेवण वगैरे उरकून तो हॉलमधल्या टीव्हीवर त्याच्या आवडीचा अमिताभचा पिक्चर बघण्यात आणि एकीकडे हातातल्या फोरस्क्वेअरच्या झुरक्या घेण्यात रंगून गेला होता. आणि तेवढ्यात बाहेरून कोणीतरी दरवाजावर जोरजोरात थाप मारत होतं. कोणा बाईचा ओरडण्याचा आवाजही ऐकू येत होता. दार उघडा, प्लीज दार उघडा ना, मला मदत करा हो, प्लीज दार उघडा. इतक्या कोसळत्या पावसात आणि इतक्या रात्री कोण दार वाजवतंय असा विचार करून तो दरवाजाजवळ आला. दरवाजाच्या काचेतून त्याला बाहेर फक्त एक अस्पष्ट आकृती दिसली. पण दरवाजा वाजवणारा हात मात्र स्पष्ट आणि रक्त आलेला दिसत होता. चंदरने लगबगीने दरवाजा उघडला. बोला? दरवाजाबाहेरच्या त्या स्त्रीचं निरीक्षण करत चंदरने विचारले. हात रक्ताने माखलेले होते तिचे. तिच्या कपड्यांवरही सगळीकडे रक्त सांडलेलं होतं आणि कपाळावर तर मोठीच जखम झालेली दिसत होती. कशामुळे तरी ह्या बाईचं कपाळ एखाद्या वस्तूवर जबरदस्त आपटलेलं होतं. त्यामुळेच त्यातून सारखं रक्त भळभळत होतं आणि तेच रक्त तिच्या कपड्यांवरही पडत होतं. काय झालं बाई? काही अडचणीत आहात का तुम्ही? प्लीज मला मदत करा हो. इथे हायवेवर आमच्या गाडीला एका ट्रकची धडक लागून अपघात झाला आहे. आम्ही सगळेच, म्हणजे मी, माझे मिस्टर आणि आमचं छोटं बाळ असे आम्ही सगळेच अडचणीत आलो आहोत. मिस्टरांना तर उठताही येत नाही. त्यांना खूप लागलंय. त्यांच्या मांडीवर आमचं छोटं बाळ आहे. मी कार चालवत होते, पण इतक्या पावसात मागून भरधाव येणाऱ्या ट्रकवाल्याचा गाडीवरचा कंट्रोल सुटला आणि हा अपघात झाला. तो दारू प्यायलेला असणार याची मला खात्री आहे. चंदर त्या बाईला मदत करायला म्हणून लगेचच निघाला. अंगात रेनकोट चढवून आणि हातात टॉर्च आणि छत्री घेऊन. त्याने घराला बाहेरून कुलूप घातले. बाई, ही तुमच्यासाठी छत्री घ्या. मला छत्री वगैरे काही नको हो. प्लीज तुम्ही लवकर चला. माझं बाळ आणि. अर्धवट बोलता बोलता ती एकदम बोलायची थांबली आणि झपझप चालता चालता एकदम स्तब्ध उभी राहिली. ती एकदम का थांबली हे चंदरलाही काही कळेना. काय झालं बाई? तुम्ही बोलता बोलता आणि चालत असताना अशा एकदम का थांबलात? अगदी लवकर चला. माझं बाळ रडत असेल हो. ते माझीच वाट पाहत असेल. माझ्या नवऱ्यालाही खूप लागलंय. तो आता जिवंत असेल का नाही याचीही मला खात्री देता येत नाहीये. पण त्याच्या मांडीवर माझं बाळ आहे. हे बोलता बोलता मगाशी थबकलेल्या तिच्या पावलांना आता मात्र वाऱ्याचा वेग आलेला होता आणि चंदर तर जवळजवळ पळतच तिच्या मागोमाग जात होता. बरंच लांब आहे हे अंतर माझ्या घरापासून.
आधी तुम्ही हे सांगितलं असतं तर माझी कार आणली असती. पण मला वाटलं की तुमच्या गाडीला माझ्या घराच्या जवळच असलेल्या हायवेजवळ अपघात झाला आहे, म्हणून मी असाच निघालो. त्यातून अंधारही किती आहे. माझ्या घरापर्यंत बिना टॉर्चचे येताना तुम्हाला बराच त्रास झाला असेल ना? पळत पळतच चंदर तिच्याशी बोलत होता. माझं भानच थाऱ्यावर नाही हो. मी तुमच्या घरापर्यंत कशी आले ते माझं मलाच समजत नाहीये. पण आपण लवकर जाऊया. अगदी लवकर पोहोचूया. पण तो ट्रकवाला? त्याचं काय झालं? तिच्यामागे पळता पळताच चंदर तिला विचारत होता. नराधम आमच्या गाडीला मागून धडक देऊन स्वतःचा ट्रक बेफाम चालवत पुढे पसार झाला. पण मी असं सोडणार नाहीये त्याला. छडा लावेनच मी. या कामात तुम्हीही मला मदत कराल ना इन्स्पेक्टर साहेब? मला खात्री आहे तुम्हीच मला मदत कराल. त्याशिवाय मी शांत बसणार नाही. पण आता तरी माझं बाळ वाचायला हवं. मी इन्स्पेक्टर आहे हे तुम्हाला आधीपासून माहिती होतं का? दरवाजावरची पाटी बघितली मी तुमच्या. हायवेलाच, पण चंदरच्या घरापासून थोडंसं दूर आल्यावर रस्त्याच्या मध्येच एक कार उभी असलेली दिसत होती. कारची लाईट चालू.
मात्र तो जे झोपला तो डायरेक्ट संध्याकाळी साडेसहालाच त्याला जाग आली होती. चहा पिऊन त्याने परत एकदा पोलीस स्टेशनमध्ये चक्कर मारली. पळून गेलेल्या त्या ड्रायव्हरचाही तपास चालूच होता. तिथे परत तो एका वेगळ्याच केसमध्ये गुंतला आणि काल रात्रीपासूनच्या त्या बाईच्या केसचा त्याला थोडा काळ विसर पडला. रात्री घरी आल्यावर त्याच्या मनात जेवणासाठीचे विचार घोळत होते. गरमागरम खिचडीच खाऊ असं मनाशी ठरवून त्याने खिचडी करायला घेतली. पाऊस आजही कालच्यासारखाच कोसळत होता. एकीकडे खिचडीच्या कुकरची शिट्टी वाजत असतानाच दरवाजावर परत कालच्यासारखं कोणीतरी थाप मारत असल्याचं त्याला जाणवलं. तो दरवाजाजवळ पोचला आणि त्याला परत ती अस्पष्ट आकृती.
आणि दरवाजाच्या काचेवरच तो रक्ताळलेला हात दिसत असल्याचा भास झाला. सलग तीन ते चार रात्र त्याला असा भास होतच होता. हायवेवरच्या सीसीटीव्ही फुटेजवरून ट्रकचा तपास लागला. आरटीओकडून नंबर चौकशी केली, त्यावरून ट्रकच्या मालकाचं नाव समजलं. मग मोबाईल नंबरवरून ट्रेस केल्यावर ट्रक बेळगावकडे गेल्याचं समजलं. बेळगावच्या पोलीस स्टेशनमध्ये फोनाफोनी करून चौकशीअंती त्या ट्रक ड्रायव्हरला अटक करून ताब्यात घेतलं आणि आश्चर्य म्हणजे सहाव्या दिवशी रात्री मात्र त्याच्या दरवाजाजवळ अजिबात थाप पडली नाही. तिला न्याय मिळाला होता. गोष्ट काल्पनिक आहे, त्यामुळे भूताखेतावर विश्वास नसणाऱ्यांनी फक्त सस्पेन्स स्टोरी जाणून वाचायला हरकत नाही. कमेंट्स करायला विसरू नका. अशाच नवनवीन स्टोरीजसाठी, उखाण्यांसाठी माझ्या चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.